अनोखं प्रेम भाग तीन. शिवम सुहानीला आपल्या ऑफिसमध्ये घेऊन आला. आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्याने जबरदस्तीने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि तिला आतमध्ये आणलं, जसं काही त्यांच्यामध्ये खूप प्रेम आहे. त्याने आपल्या सगळ्या स्टाफला एकत्र जमा करून सुहानीशी त्यांची ओळख करून दिली आणि ती सुहानी शिवम मेहरा म्हणजे त्याची पत्नी आहे हे जाहीर केलं. ते ऐकून स्टाफमधील बऱ्याच लोकांना धक्का बसला, कारण सुहानीने शिवमला कानामागे मारल्याची आणि अरेस्ट करवण्याची बातमी पेपरमध्येही आली होती. त्यामुळे ज्या मुलीने शिवमचा इतका अपमान केला होता त्याच मुलीबरोबर शिवमने लग्न केलं आहे हे पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि शिवमलाही तेच हवं होतं. मला ठाऊक आहे सुहानीने त्या दिवशी जे काही केलं ते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे, पण आज सुहानी माझ्या हातात हात घालून तुमच्यासमोर उभी आहे. आमची लव्ह स्टोरी एखाद्या मूव्हीमधल्या लव्ह स्टोरीसारखीच आहे ना? सुहानीने त्या दिवशी जे काही केलं त्याचा तिला खूप पश्चाताप झाला आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री सुहानी मला म्हणाली की मी तुम्हाला जो त्रास दिला मला त्याचं प्रायश्चित्त करायचं आहे. यामुळे मी घरीच नाही तर ऑफिसमध्येही तुमची सेवा करील. यामुळे सुहानी आपल्या चुकीचा पश्चाताप करण्यासाठी काही दिवस ऑफिसमध्ये माझी पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम करणार आहे. सुहानी खाली मान घालून शांतपणे उभी होती. सगळ्या स्टाफची नजर सुहानीवर खिळलेली होती. तिला तिथून पळून जावंसं वाटत होतं, पण तेही शक्य नव्हतं. शिवमने तिच्यासाठी प्रत्येक गोष्ट अवघड करून ठेवली होती. तिला वाटत होतं की निदान शिवम ऑफिसमध्ये गेल्यानंतर तरी तिला थोडा मोकळा श्वास घेता येईल, पण शिवमने तीही शक्यता ठेवली नव्हती. त्याला चोवीस घंटे सुहानी आपल्या नजरेसमोर हवी होती. तिला सतावून त्रास देऊन त्याला खूप आनंद भेटत होता. त्याने सुहानीला लगेच काम सुरू करायला लावलं. पर्सनल सेक्रेटरी असूनही सुहानीला बसण्याची परवानगी नव्हती. सांगितलेलं काम केल्यावर तिला शिवमच्या केबिनमध्ये येऊन त्याच्या बाजूला दिवसभर उभं राहायला सांगितलं गेलं होतं. शिवमला कॉफी तयार करून देणं, तो सांगेल ती किरकोळ कामं करणं व दिवसभर तक्रार न करता त्याच्या बाजूला उभं राहणं ही तिची कामं होती. एका पिऊनने सुहानी उभी असलेली पाहून तिला चेअर आणून देण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे शिवम त्या पिऊनवर भयंकर चिडला व त्याला ती चेअर घेऊन केबिनच्या बाहेर जायला सांगितलं. सुहानी बिचारी काही न बोलता सगळा त्रास सहन करत होती. तोंडातून शब्दही काढत नव्हती. आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवण्यासाठी ती वाटेल ते करायला तयार होती. ती शिवमचा मनातून खूप द्वेष करत होती, पण तरीही त्याची सगळी कामं करणं तिला भाग होतं. तिचं फोनकडे लक्ष गेलं तर तिला दिसलं की मानवी आणि आईने तिला बऱ्याच वेळा फोन केला होता.
तिला समजलं की आई ती मूळ परतणीसाठी कधी येणार आहे हे विचारायला फोन करत होती. पण शिवमकडे तो विषय काढणंही अशक्य होतं. सकाळी जेव्हा शिवमच्या आईने तो विषय काढला तेव्हा त्याने सरळ नकार दिला होता. तिने आईला फोन करून शिवम सध्या कामात बिझी आहे, त्यामुळे त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते मूळ परतणीसाठी घरी येतील असे तिने आपल्या आईला सांगून वेळ मारून नेला. दुपारी जेव्हा त्यांच्यासाठी टिफिन आला तेव्हा सुहानीने शिवमला लंच सर्व केला. त्याचं जेवण झाल्यावर त्याने सुहानीला लंच करण्याची परवानगी दिली. तिने प्लेट आपल्या हातात घेऊन उभं राहूनच लंच केलं. कामात असूनही शिवमची सुहानीवर बारीक नजर होती. ती काय करते, कुठं आहे या सगळ्यावर तो लक्ष ठेवून होता. असं म्हणायला हरकत नाही की त्याचं कामावर कमी आणि सुहानीवर जास्त लक्ष होतं. त्याच्या लक्षात येत होतं की सुहानी सगळं काम खूप मनापासून करत होती, त्यामुळे तो थोडा खुश होता. ज्यावेळी तो आपल्या केबिनमधून बाहेर थोड्या मोकळ्या हवेत आला, त्याला कुणीतरी सुहानीचं नाव घेतल्यासारखं वाटलं. त्याने गुपचूप पुढं होऊन बघितलं. त्याचे दोन कर्मचारी सुहानीबद्दल बोलत होते की ती आधी खूप धाडसीपणा दाखवत होती, पण आता ती कशी शिवमच्या ताटाखालचं मांजर बनली आहे. ते दोघे सुहानीबद्दल वाईट कमेंटही करत होते. ते ऐकून शिवमच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो रागाने त्यांच्याकडे गेला. कुणाबद्दल बोलत आहात तुम्ही? ती सुहानी शिवम मेहरा आहे, माझी पत्नी आहे आणि माझ्या प्रत्येक गोष्टीला एक वेगळीच इज्जत असते. तुमची हिंमत कशी झाली तिच्याबद्दल वाईट बोलण्याची? त्याने त्यांचं काहीही न ऐकता दोघांनाही चांगलं झोडपलं आणि नोकरीवरून काढून टाकलं. माहीत नाही का, पण तो सुहानीबद्दल जरा जास्तच पॉझिटिव्ह व्हायला लागला होता. तिच्याबद्दल वाईट किंवा चांगलं बोलण्याचा अधिकार त्याला सोडून इतर कुणालाही नव्हता. त्या कर्मचाऱ्यांना शिवमचा चांगलाच राग आला होता. शिवमचा स्वभाव संकटांना आमंत्रण देणारा होता. सर्वांशी तो रूडली वागत असल्याने लोकांच्या मनात आधीच त्याच्याबद्दल राग होता. त्या कर्मचाऱ्यांनी शिवमला धडा शिकवायचं ठरवलं. इकडे सुहानी मात्र आतमध्ये आपल्याच कामात व्यस्त होती. तिला या सगळ्याची अजिबात माहिती नव्हती. ती तिचं काम खूप प्रामाणिकपणे करत होती. शिवमला तक्रार करण्याची संधीच तिला द्यायची नव्हती. संध्याकाळी शिवमने सुहानीला आपण घरी जात आहोत म्हणून सांगितलं. ते ऐकून सुहानीला हायसं वाटलं. ते दोघेही ऑफिसच्या बाहेर आले. आता थोडा अंधार पडायला लागला होता. शिवम गाडीत बसणार इतक्यात शिवमला एक कॉल आला. तो फोनवर बोलण्यात बिझी झाला. तो बराच वेळ फोनवर काही महत्त्वाच्या कामाबद्दल बोलत होता.
सुहानीचे पाय दिवसभर उभी राहिल्यामुळे आधीच दुखत होते. तिने विचार केला की बाहेर उभं राहण्यापेक्षा गाडीत जाऊन बसावं. जेव्हा तिने गाडीचा दरवाजा उघडला तेव्हा तिच्या लक्षात आलं की एक कार भरधाव वेगाने शिवमच्या दिशेने येत होती. ते बघून सुहानीचे डोळे विस्फारले. काय होत आहे ते समजायच्या आत ती कार शिवमच्या खूप जवळ आली होती. पण तो फोनवर बिझी असल्याने त्याचं लक्षच नव्हतं. सुहानी जोरात शिवमच्या दिशेला धावली. शिवम! जोरात ओरडत तिने शिवमला एका बाजूला लोटलं. हे सगळं अचानक घडल्याने शिवमचा तोल जाऊन तो खाली पडला आणि सुहानी त्याच्या अंगावर पडली. ती कार भरधाव वेगाने जवळून निघून गेली. शिवमला हे सगळं कळायला काही सेकंद लागले. सुहानीचं डोकं त्याच्या छातीवर टेकलेलं होतं. सुहानीने डोकं वर करून शिवमच्या चेहऱ्याकडे पाहिलं. शिवमही आश्चर्याने तिच्याकडेच पाहत होता. पहिल्यांदाच त्यांची नजरानजर झाली आणि नकळतपणे काही क्षण दोघंही एकमेकांच्या डोळ्यात पाहतच राहिले. इतक्यात सुहानीला आपल्या हातात वेदना जाणवली. सुहानीने आपली नजर वळवली आणि आपल्या हाताकडे पाहिलं. तिच्या हाताला अणकुचीदार दगडावर आदळल्याने जखम झाली होती. जखमेतून रक्त येत होतं. ती कशीबशी उठून उभी राहिली. शिवमही उठला. त्याला कुठेही लागलं नव्हतं. तोपर्यंत इतर लोकही त्यांच्या मदतीला धावून आले. स्टाफचे लोक तो ठीक तर आहे ना म्हणून विचारत होते. पण शिवमचं लक्ष मात्र सुहानीच्या जखमी हाताकडे होतं. जखमी मी नाही, सुहानी झाली आहे. शिवमने आपल्या स्टाफला डॉक्टरांना बोलवायला सांगितलं. ऑफिसमधील काही लेडीज स्टाफने सुहानीला आतमध्ये नेलं व तात्पुरता इलाज करायला सुरुवात केली. या सगळ्यात कुणीही गाडीचा नंबर नोट केला नव्हता. त्यामुळे हा जीवघेणा हल्ला कुणी केला हे शिवमला समजलंच नव्हतं. त्याने आपल्या स्वभावाने स्वतःचे इतके शत्रू निर्माण केले होते की कुणावर संशय घ्यायचा ते समजत नव्हतं. पण त्याच्या डोळ्यासमोर सारखं सुहानीने त्याचा जीव वाचवल्याचं दृश्य येत होतं. तिचे ते निरागस डोळे त्याचा हृदयाचा ठाव घेत होते. पण त्याने या सगळ्या विचारांना दूर सारलं. इतक्यात डॉक्टर आले व त्यांनी सुहानीच्या हाताला बँडेज बांधून तिला काही मेडिसिन लिहून दिलं. जखम थोडी खोल होती, पण टाके घालण्याची गरज नव्हती. त्यामुळे डॉक्टरांनी शिवमला काळजी घ्यायला लावली. शिवमने सुहानीचा हात पकडला आणि तिला कारमध्ये बसवलं व स्वतःही बसला. पूर्ण रस्त्यात कुणीच कुणाशी बोललं नाही. शिवमच्या डोक्यात अजूनही सुहानीने त्याला वाचवल्याचे विचार चालू होते. सुहानीने त्याचा जीव वाचवून त्याच्यावर उपकार केल्याची जाणीव त्याला अस्वस्थ करत होती. तो तिचे उपकार मानायला तयार नव्हता. म्हणून त्याने हिशोब बरोबर करण्याचं ठरवलं. काही वेळाने गाडी अचानक एका ठिकाणी थांबली. सुहानी आपल्याच विचारांमध्ये हरवलेली होती. शिवमने चेहऱ्यावर कोणतेही हावभाव न आणता सुहानीला खाली उतरायला लावलं.
सुहानी कन्फ्यूज झाली की आता तिने काय केलं म्हणून शिवम तिला खाली उतरायला लावत आहे. ती थोडी घाबरलीही होती. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि मग तिला समजलं की शिवम तिला उतरायला का सांगत आहे. कार तिच्या घरासमोर उभी होती. आपल्या घराकडे पाहिल्यावर सुहानीचा चेहरा खुलला. ती आनंदाने खाली उतरली आणि शिवमच्या उतरण्याची वाट पाहायला लागली. तिला टेन्शन आलं होतं की जर शिवमने आईसमोर तिचा अपमान केला किंवा तो तिच्यासोबत घरात आला नाही तर आईला आपल्या नात्याची रियालिटी समजेल आणि आई हे सगळं सहन करू शकणार नाही. पण शिवमही नाईलाजाने खाली उतरला. त्यामुळे सुहानीला बरं वाटलं. शिवमने सुहानीसोबत घरात प्रवेश केला. त्यांना घरी आलेलं पाहून मानवी आणि आईला खूप आनंद झाला. सुहानी आई आणि मानवीच्या गळ्यात पडून भेटली. त्यांनी शिवमला बसायला सांगितलं. शिवमही त्यांच्यासमोर चांगलं वागण्याचं नाटक करत होता. शिवमने खूप काळजीने आई आणि मानवीची चौकशी करण्याचं नाटक केलं. त्याला आपल्या आई आणि बहिणीशी इतकं चांगलं वागताना पाहून सुहानीचं टेन्शन थोडं कमी झालं. आईने त्यांच्यासाठी खूप सारे पदार्थ बनवून ठेवले होते. त्यांनी दोघांनी जेवण केलं. जेवण झाल्यावर लगेच शिवम घरी जाण्यासाठी निघाला. सुहानीने त्यांना सांगितलं की ऑफिसचं थोडं काम आहे, त्यामुळे त्यांना लवकर निघावं लागत आहे. ते पुन्हा केव्हा तरी येतील. शिवम तोपर्यंत घराच्या बाहेर पडला होता. आई आणि मानवीचा निरोप घेताना सुहानीला भरून आलं होतं, पण तिने स्वतःला सावरलं व तीही गाडीत जाऊन बसली. ती शिवमकडे बघत त्याला thank you म्हणणार होती, पण तोच शिवम तिच्याकडे रोखून पाहायला लागला. काय झालं? मी कधीच कुणावर उपकार नाही करत आणि मला कुणाचे उपकार घ्यायलाही आवडत नाही. तू माझा जीव वाचवलास म्हणून मी तुला तुझ्या आईला भेटायला आणलं आहे आणि स्वतःही तुझ्यासोबत आलो. हिशोब बरोबर. आता तुझे माझ्यावर कोणतेही उपकार राहिले नाहीत, तो रुक्षपणे म्हणाला आणि गाडी चालवायला लागला. सुहानीचे शब्द तिच्या मनातच राहिले. ती काही न बोलता गुपचूप समोर बघायला लागली. काही वेळाने ते आपल्या घरी पोहोचले. शिवम आईला भेटला आणि त्यांना सांगितलं की ते सुहानीच्या घरी जाऊन आले आहेत. ते ऐकून आईंना खूप आनंद झाला. शिवम चेंज करायला आपल्या रूममध्ये गेला. आईंनी सुहानीच्या हाताकडे पाहिलं. तिच्या हाताला ती जखम कशी झाली ते आईला आधीच समजलं होतं. त्यांना समजलं होतं की सुहानीने शिवमला काहीच होऊ दिलं नाही. त्यांनी तिचा जखमी हात प्रेमाने आपल्या हातात घेतला आणि आपल्या लेकाचा जीव वाचवल्याबद्दल सुहानीचे आभार मानले. सुहानी, मला माहीत आहे की तुला शिवमचा खूप राग येतो, द्वेष वाटतो, पण बेटा माझी एक विनंती आहे, कधीही त्याला तळतळाट देऊ नकोस. तो तुला खूप त्रास देतोय, तुझ्याशी जनावरासारखा वागतोय.
पण इतक्या वर्षानंतर त्याने कुणाला तरी आपल्या इतक्या जवळ येण्याची परवानगी दिली आहे. भलेही तो या लग्नाला मानत नाही असं म्हणतोय, पण निदान तो कुणाशी तरी लग्न करायला तयार तर झाला. सुहानी, मला पूर्ण विश्वास आहे बेटा की तू त्याला पुन्हा माणसात आणू शकतेस. सुहानी गोंधळून आईकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पाहून आईने तिला सोफ्यावर बसायला लावलं व त्याही तिच्याजवळ बसल्या. माझा शिवम आधी असा नव्हता सुहानी. तो एक सेन्सिटिव्ह व कोमल स्वभावाचा मुलगा होता. पण एका घटनेने त्याला पूर्ण बदलून टाकलं. तो इतका रूढ आणि एकलकोंडा बनला. त्याचं कॉलेजमध्ये असताना एका मुलीवर प्रेम होतं. ती एक साधारण गरीब घरातील मुलगी होती. पण त्या मुलीने त्याचा विश्वासघात केला. आपल्या प्रेमीसोबत मिळून तिने शिवमवर प्रेमाचं जाळं टाकलं होतं. तिचे आई वडीलही त्यात सामील होते. त्या मुलीने शिवमला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून भरपूर पैसे उकळले. इतकंच काय, त्याचा जीव घ्यायला टपले होते ते लोक. या घटनेने त्याला इतकं दुखावलं की त्याचा प्रेमावरून विश्वासच उडाला. त्याच्या मनात सगळ्या गरीब लोकांविषयी घृणा निर्माण झाली. इतकंच काय, तो इतका डिप्रेस झाला होता की तो आपल्या परिवारापासूनही मनाने दूर झाला. आता त्याने स्वतःला इतकं कठोर आणि उद्धट बनवलं आहे की तो पूर्वीचा सेन्सिटिव्ह शिवम कुठेतरी गायबच झाला आहे. पण आता इतक्या वर्षांनी त्याने कुठल्या तरी कारणाने का होईना तुला स्वतःजवळ येण्याची परवानगी दिली आहे. सुहानी हे सगळं खूप मन लावून ऐकत होती. तिला हे सगळं ऐकून शिवमबद्दल सहानुभूती वाटायला लागली होती. आई बोलतच होत्या इतक्यात शिवमने ओरडून सुहानीला हाक मारली. त्यामुळे आईचं बोलणं मध्येच सोडून तिला शिवमकडे जावं लागलं. शिवमने त्यांचं सगळं बोलणं ऐकलं होतं. तो गेस्ट रूम समोर तिच्याकडे रागाने पाहत उभा होता. काय म्हणत होती माझी आई? माझ्या असफल लव्ह लाईफबद्दल सांगत होती ना? प्रेमात धोका मिळालेली व्यक्ती या जगात मी एकटाच नाहीये. त्यात काय विशेष आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याकडे कधीही सहानुभूतीने बघायचं नाही. मला तुझी सहानुभूती नकोय. तू मला जनावर समजतेस ना? मग तेच समज. मला सहानुभूतीने बघण्याची हिंमत करू नकोस. तो रागाने म्हणाला व तिचा हात धरून त्याने तिला स्वतःकडे ओढलं. पण त्याने नेमका तोच हात धरला होता ज्याला जखम झाली होती. ती वेदनेने विव्हळत त्याच्याकडे बघत होती. त्याला जेव्हा ते लक्षात आलं त्याने पटकन तिचा हात सोडला. तिचं बँडेज परत रक्ताळलं होतं आणि काही रक्त त्याच्या हातालाही लागलं होतं. तो कधी स्वतःच्या तर कधी सुहानीच्या हाताकडे पाहत होता. मग तो रागाने आपल्या रूममध्ये गेला आणि आपला सगळा राग पंचिंग बॅगवर काढला. त्या दिवशी सुहानी पडल्या पडल्या विचार करत होती की शिवमचं कोणतं रूप खरं आहे, जे आई म्हणतात ते की जे तिच्या समोर आहे ते. आज तिने शिवमचा जीव वाचवला होता, पण त्याचाही शिवमवर जास्त काही परिणाम झाला नाही.
तिला एका खूप मोठ्या चक्रव्यूहात फसल्यासारखं वाटत होतं, ज्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग सध्या तरी दिसत नव्हता. दुसऱ्या दिवशीही सुहानी लवकर उठून तयार झाली. शिवम पुन्हा तिला ऑफिसला घेऊन गेला व दिवसभर तिच्याकडून मेहनत करून घेतली. त्यातही तो जेव्हा संधी मिळेल तेव्हा तिचा अपमान करण्याची संधी सोडत नव्हता. असेच दिवस जात होते. त्यांच्या लग्नाला आता पंधरा दिवस होत आले होते, पण त्यांच्या नात्यातला कडवटपणा वाढतच चालला होता. शिवम तिला वेगवेगळ्या पद्धतीने अपमानित करण्याचा प्रयत्न करत होता आणि सुहानीसाठी आता हे सगळं निमूटपणे सहन करणं अशक्य झालं होतं. तिच्या मनात त्याच्याबद्दल द्वेष वाढतच चालला होता. सुहानीला समजत नव्हतं की ज्या दोन व्यक्ती एकमेकांचा इतका द्वेष करतात त्या एका नात्याच्या बंधनात का बांधल्या गेल्या आहेत. हळूहळू तीही त्याला प्रत्युत्तर द्यायला लागली होती. तिला उलटून लढण्याचा प्रयत्न करताना पाहून तो अजूनच चवताळून जात होता आणि तिला सतावण्याचे नवे पर्याय शोधत होता. एक दिवस सकाळी सुहानी अंघोळ वगैरे करून तयार झाली. इतक्यात शिवम तिथे आला. त्याने चुटकी वाजवत नोकरांना मध्ये बोलावलं. नोकर बऱ्याच वस्तू बेडवर ठेवून तिथून निघून गेले. शिवमने सुहानीला सांगितलं की आज संध्याकाळी मी तुझ्यासाठी एक पार्टी ठेवली आहे. त्या पार्टीत तुझ्यासाठी एक खूप छान सरप्राईज प्लॅन केलं आहे. तुला पार्टीत यायचं आहे, तो आडव्यात म्हणाला. सुहानीला माहीत होतं की शिवमने तिची सगळ्यांसमोर इन्सल्ट करण्यासाठी पार्टी आयोजित केली असेल, म्हणून तिने पार्टीत यायला नकार दिला. तू तर एक पतिव्रता पत्नी आहेस ना, मग आपल्या पतीचं म्हणणं कसं टाळू शकतेस तू? शिवम ड्रामा करत म्हणाला. त्याने बेडवरच्या बॉक्समधून एक गुलाबी रंगाची साडी काढली आणि ती सुहानीच्या खांद्यावर टाकली. आज रात्री तुला ही साडी घालून पार्टीत यायचं आहे, तो म्हणाला आणि निघून गेला. सुहानीने ती साडी बेडवर फेकली. तिला आईंशी या विषयावर बोलायचं होतं, पण आई काही कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. त्यांचा फोनही लागत नव्हता. आता काय करावे ते सुहानीला समजेना. तिला खूप टेन्शन आलं होतं. पार्टीसाठी हॉल खूप छान सजवला होता. हळूहळू गेस्टही यायला सुरुवात झाली होती. शिवम सुहानी पार्टीत येण्याची वाट पाहत होता, पण बराच वेळ झाला ती आली नाही म्हणून तो स्वतः तिला घ्यायला तिच्या रूमकडे गेला. तिने रूम आतून लॉक करून घेतला होता. शिवमने दरवाजा वाजवला, पण सुहानीने आतूनच मी पार्टीत येणार नाही म्हणून सांगितलं. आता शिवमला राग आला. त्याने सुहानीला सांगितलं की ती जर पंधरा मिनिटात पार्टीत आली नाही तर तो तिच्या आईला त्यांच्या नात्याबद्दल सगळं सांगेल. यामुळे जर तिच्या आईला काही झालं तर ती त्याची जबाबदारी राहणार नाही. आणि तो परत पार्टीत निघून गेला. आता सुहानी घाबरली. शिवमने जर आपल्या आईला आणि बहिणीला काही त्रास दिला तर?
या विचारानेच तिचा थरकाप उडाला. नाईलाजाने ती तयार व्हायला लागली. तिने शिवमने दिलेली साडी परिधान केली. त्यावर मॅचिंग ज्वेलरी आणि मेकअप केला. केस मोकळे सोडून एका बाजूला घेतले. ती एखाद्या अप्सरेसारखी सुंदर दिसत होती. शिवम सारखा घड्याळाकडे पाहत सुहानी कधी येते याची वाट पाहत होता. बरोबर पंधरा मिनिटे झाल्यावर त्याला सुहानी अंधाऱ्या पायऱ्यांवरून खाली उतरताना दिसली. स्पॉटलाईट तिच्यावर स्थिरावला. त्या प्रकाशाने तिचे डोळे चमकत होते, म्हणून तिने आपले हात चेहऱ्यासमोर धरले. मग तिने हळुवारपणे आपले हात बाजूला घेतले आणि तिचं ते सुंदर रूप पाहून शिवम मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. नकळतपणे तो चालत तिच्याजवळ आला. त्याने आपला हात तिच्यासमोर केला. सुहानी कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे पाहत होती. तिनेही आपला हात त्याच्या हातात दिला. पार्टीत आलेल्या सगळ्या पाहुण्यांनी टाळ्या वाजवत दोघांचंही स्वागत केलं. दोघंही भानावर आले. शिवमने मोठ्या आवाजात सुहानीचा परिचय सर्वांना करून दिला व तिला डान्स फ्लोअरकडे घेऊन आला. आधी तो तिच्यासोबत व्यवस्थित डान्स करत होता. नंतर अचानक तो जोरात ओढाताण करायला लागला. मुद्दाम तिला जोरात लोटायला लागला आणि डान्स संपल्यावर त्याने मुद्दाम तिला खाली पडू दिलं. त्यामुळे सगळे पाहुणे हसत होते. नंतर त्याला खूप काळजी असल्यासारखं दाखवत त्याने तिला उभं केलं व तिला त्याच्याबरोबर व्यवस्थित डान्स करता आला नाही म्हणून ती पडली असल्याचं दाखवलं. तिचा पाय दुखत होता. त्याकडे दुर्लक्ष करून त्याने एका वेटरला थांबवून त्याच्या हातातून ड्रिंकचा ट्रे घेतला आणि तो ट्रे सुहानीच्या हातात दिला व त्या पार्टीत आलेल्या प्रत्येक पाहुण्याला ड्रिंक सर्व्ह करायला लावली. ते ऐकून सुहानीला धक्का बसला. ती डोळे मोठे करून शिवमकडे पाहत होती. पण शिवमने तिला सांगितलं की कुणाचाही ग्लास खाली झाला की लगेच तिला तो भरायचा आहे व पार्टीत सगळ्यांचा आदरातिथ्य करायचा आहे. नंतर तर तो तिला ओढतच सगळ्या गेस्टजवळ घेऊन गेला व त्यांना ड्रिंक सर्व्ह करायला लावली. या अपमानामुळे सुहानीचा चेहरा रागाने लाल झाला होता. डोळे पाण्याने डबडबले होते. सगळे पाहुणे चकित होऊन त्यांच्याकडे पाहत होते. पार्टीत घरातून फक्त रोहित हजर होता. त्याला हे सगळं बघवलं नाही. हे सगळं थांबवण्यासाठी त्याने शेवटी आईला फोन लावला व त्यांना सगळं सांगून पटकन घरी बोलावून घेतलं. आई ज्यावेळी तिथे आल्या तेव्हा सुहानी रडत तिथून आपल्या रूमकडे पळत निघाली होती. आईंना शिवम इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो हे पाहून धक्का बसला. त्यांचे डोळेही भरून आले होते. सुहानी पाठोपाठ शिवमही तिथून निघून गेला. रोहितने पार्टी संपल्याचं अनाऊन्स केलं. त्यानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. सुहानी आपल्या रूमजवळ आली व ती दरवाजा उघडणार तो शिवम तिथे आला. बघितलंस कसा घमंड उतरवला मी तुझा.
त्यामुळे नेहमी आपली लायकी ओळखून वाग. तो कुत्सितपणे हसला व आपल्या रूममध्ये निघून गेला. सुहानी अजूनही शॉकमध्येच होती. ती काही न बोलता रूममध्ये गेली आणि रूमचा दरवाजा लावून घेतला. तिचे हातपाय गळाले होते. ती तशीच बेडवर जाऊन बसली. ते अपमानाचे क्षण वारंवार तिच्या नजरेसमोर येत होते. हे सगळं आता तिच्या सहन करण्यापलीकडे गेलं होतं. शिवमने आज हद्दपार केली होती. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.